Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गुजरातच्या सुरत लोकसभा मतदारसंघात भाजपाचा पहिला विजय झाला आहे. या निवडणुकीत भाजपाचा उमेदवार बिनविरोधी निवडून आला. त्यावरून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल चढवला आहे. गद्दारांना सुरत सुरक्षित का वाटली? ज्या शिवाजी महाराजांनी सुरत लुटली ती सुरत महाराष्ट्र का लुटत आहे, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी केला. उद्धव ठाकरे हे नांदेडमध्ये आले होते, त्यावेळी त्यांनी भाजप व माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. 10 वर्ष केंद्रातील मनमोहन सिंग सरकारमध्ये कृषीमंत्री राहिलेले शरद पवार यांनी महाराष्ट्राला काय दिले याचे उत्तर द्यावे असे आवाहन देतानाच केंद्रातील भाजप सरकारने 10 वर्षात महाराष्ट्राला काय दिले याचा हिशोब सादर करून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जाहीर सभेत राज्यातील विरोधी पक्षांनेत्यांचा समाचार घेतला. अकोला मतदारसंघाचे भाजप उमेदवार अनुपम धोत्रे यांच्या प्रचारार्थ मंगळवारी अकोला क्रिकेट क्लब मैदानावर आयोजित सभेत ते बोलत होते. लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातील 8 मतदारांसह देशातील एकूण 90 जागांसाठी शुक्रवार मतदान होणार आहे. त्यासाठी सध्या जोरजोराने धडाडणाऱ्या प्रचारांचा ताफा आज सायंकाळी थंडावणार आहे. शेवटच्या दिवशी अधिकाधिक मतदारसंघांपर्यंत पोहोचण्यासाठी सर्व पक्षीय उमेदवारांचा भर असणार आहे. राज्यातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी 26 एप्रिलला मतदान होणार आहे. यानिमित्त राज्यातील अनेक नेत्यांच्या प्रचारसभा होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे आज जगातील पहिल्या क्रमांकाचे नेते आहेत. रशिया युद्धावेळी ज्या प्रकारे आपली मुलं झेंडे घेऊन बाहेर पडली तेव्हा मोदींची ताकद कळाली. आज पाकिस्तान जो शांत बसला आहे त्यामागेही मोदीजी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी विश्वभरात काम करत आहे, ते शेवटच्या नव्हे तर पहिल्या रांगेत आहे, असे वक्तव्य अमरावती लोकसभा मतदारसंघातील भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा यांनी केले. राज्यभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाष्य केले. राज ठाकरे यांचा निवडणुकीत महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय अगदी योग्य असून त्यांनी देशाच्या विकासाला महत्त्व दिले. तसेच राज ठाकरे हे अगदी मोकळ्या मनाचा माणूस असून ते कद्रू किंवा कोत्या मनोवृत्तीचे नाहीत, असे एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यातील बारामती लोकसभा मतदारसंघाप्रमाणे कल्याण लोकसभा मतदारसंघाकडे राज्याचे नव्हे तर देशाचे लक्ष लागले आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमधील सेना विरुद्ध सेना अशीच लढत या ठिकाणी होणार आहे. महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे असणार तर महाविकास आघाडीने वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली आहे. दोन्ही पक्षांचा प्रचार जोरदार सुरू आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार गोंदिया जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. या अवकाळी पावसाचा फटका जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसला असून बागायती शेती सुद्धा खराब झाली आहे. आंबा पीक गळून पडले आहे. अवकाळी पावसामुळे आंबा फळांना डाग पण लागत आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडला आहे. त्यामुळे आता सरकारने शेतकऱ्यांना अधिक आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकरी करीत आहे. खडकवासला उजव्या कालव्यातून अनधिकृतपणे पाणी उपसा करणाऱ्या 3 शेतकऱ्यांना शिरसुफळ येथे ताब्यात घेण्यात आले. हा अनधिकृत उपसा थांबवण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी खडकवासला धरण ते चंद्रपूरपर्यंतच्या संपूर्ण कालवा परिसरात जमावबंदी प्रतिबंधक 144 कलम लागू केले आहे. पाण्याचा योग्य वापर व्हावा यासाठी आदेश जारी केल्याचे दिवसे यांनी स्पष्ट केले आहे. घरफोडीच्या घटना सध्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहे. घरात कुणी नसल्याची संधी साधून अनेकदा चोरटे घर फोडून लूटमार करतात. अशीच एक घटना गोंदियामध्ये घडली. घरातील महिला लग्नासाठी बाहेर गेली आणि मुलगा कामावर गेला. तीच संधी साधून चोर घरात कुलूप फोडून आत घुसला आणि लाखो रुपयांचे ऐवज पळवले. गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा पोलीस ठाण्याअंतर्गत ग्राम झालिया येथे ही घटना घडली. या प्रकरणी सालेकसा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस गुन्हेगार चोरट्यांचा शोध घेत आहे. राज्यात आज दक्षिण मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि खानदेशात आज वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण किनारपट्टीवर तापमान उष्ण आर्द्र हवामानाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण किनारपट्टी भागात आज उष्ण आणि आर्द्र हवामान राहणार असून ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात उष्ण तापमानाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. सांगली, सोलापूर, परभणी, बीड, हिंगोली, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, यवतमाळ या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.